नमस्कार, मी दिनेश कांजी. आपण बघताय News Danka. दिवस सणावाराचे आहेत, दिवाळीचे आहेत आणि झवेरी बाजारामध्ये जबरदस्त लगबग सुरू आहे. सोन्या चांदीचे भाव जबरदस्त कडाडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सोन्या चांदीबद्दल, दागिन्यांबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आहेत श्री चिंतन जैन, नेमिनाथ ज्वेलर या प्रसिद्ध ज्वेलरी शॉपचे मालक आहेत आणि ते आपल्याशी बोलणार आहेत सोन्या चांदीबद्दल. चिंतनजी, नमस्कार.
नमस्कार.
दिवाळ सण सुरू झालेला आहे आणि झवेरी मार्केटमध्ये जबरदस्त लगबग आहे. सोन्याचे भाव कडाडलेले आहेत.
बरोबर आहे.
इतकी जबरदस्त महागाई सोनं आणि चांदीच्या दरामध्ये आल्यानंतर लोकांचा उत्साह कसा आहे?
मागच्या एक 15 दिवसात म्हणा, दसऱ्यानंतर पर्चेसेस लोकांचे खूप वाढलेत. आणि त्याचं मुख्य कारण की आज जिकडे तिकडे सोशल मीडियावर आपण बघाल तर सोन्या चांदीबद्दलच म्हटलं जात आहे, पण लोकांचे पर्चेसेस खूप वाढलेत.
म्हणजे एवढा भाव असून सुद्धा परचेस करण्याचं काय पण कारण म्हणजे लोकांना?
पर्चेसेस वाढलेत. लोकांना आता एक तो कॉन्फिडन्स आलाय गोल्ड अँड सिल्वरमध्ये. आज कोविड काळानंतर आपण बघतोय की पूर्वी कोविडच्या पूर्वी सोन्याने रिटर्न 6-7%च फक्त दिलेले वार्षिक, पण आपण कोविड नंतर बघतोय की सोन्याने साधारण 15 ते 20% रिटर्न दिलेत वार्षिक. त्यामुळे लोकांचा कॉन्फिडन्स गोल्ड आणि सिल्वरमध्ये वाढलाय.
पण हे भाव आणखी वाढणार या भीतीने ही खरेदी होते की कसं काय?
बिलकुल बिलकुल. आता सोशल मीडियावर तुम्ही बघाल तर 2 लाख होईल सोनं, चांदी 5 लाख होईल, तर कुठे ना कुठे एक तो फोमो असतो, फिअर ऑफ मिसिंग आउट, की आम्ही या रेटमध्ये मिस करून टाकू, तर आम्ही परचेस करतोय.
आणि पुढे लग्न सराई सुद्धा आहे आणि ज्या काळामध्ये लोकांना सोनं घेणं भागच असतं.
पुढे लग्नसरी सुद्धा आहे. बरोबर आहे.
बरं, आजचा सोन्याचा भाव काय आहे ते जरा सांगा आम्हाला.
आजचा 24 कॅरेटच्या कॉईनचा 1,30,000 आहे आणि चांदी 1,90,000.
बरं, म्हणजे हे तुम्ही MCXचे रेट नाही सांगत आहे, हे तुम्ही
चांदी नाही, हे फिजिकल मार्केटचे डिलिव्हरीचे रेट सांगतोय. MCX पेक्षा 3% 4% प्रीमियम चालू आहे, कारण ही स्कार्सिटी एवढी वाढली आहे की MCXच्या रेटपेक्षा पण प्रीमियम मध्ये विकलं जाते.
साधारण MCXचा रेट काय आणि बाजारभाव काय त्याच्याबद्दल बोला.
MCX 1,26,000 चाललंय आणि त्याहून 3% वर म्हणजे 1,30,000 हा सोन्याचा भाव चाललाय. आणि चांदी साधारण 1,60,000 ते 1,65,000 MCX चाललंय आणि फिजिकल मार्केट 1,90,000 चाललंय.
अच्छा, म्हणजे साधारण 30,000चा प्रीमियम देऊन
30,000चा प्रीमियम चांदीवर आहे, पण चांदीचा तुटवडा बराच आहे. सोन्यापेक्षा चांदीचा तुटवडा बराच आहे.
जे छोटे ज्वेलर आहेत मुंबईमध्ये त्यांच्याकडे चांदीचे बार, चांदीचे कॉईन उपलब्ध आहेत का?
नाही, मार्केटमध्ये तर मोठे मोठे होलसेलर्स आहेत, त्यांच्याकडेच बऱ्यापैकी स्टॉक आहे. छोट्या दुकानदारांकडे स्टॉक नाहीये. नाहीये, नाही.
मग त्यांच्याकडे रिक्वायरमेंट आली तर ते कसं काय करतात?
Forward delivery.
म्हणजे आज पैसे द्या आणि
4-5 दिवसांनी तुम्ही डिलिव्हरी घ्या.
मोठे होलसेलर मुंबईमध्ये जे कॉईन आणि बार विकतात ते कोण आहेत?
एक नरोत्तमदास मनोहरदास चांदीमध्ये म्हटलं तर, आणि सोन्यामध्ये म्हटलं तर रिधी सिद्धी बुलियन, RSBL जे म्हणतो आपण. रिधी सिद्धी बुलियन, हे दोन मोठे
म्हणजे यांच्याकडे सोन्याच्या प्युरिटीची गॅरंटी असते.
Guarantee, RSBL is guarantee. तसंच NM Narottamdas Manohardas हे चांदीसाठी प्रख्यात आहेत. सणासुदीच्या दिवसात त्यांच्या दुकानाच्या बाहेर अक्षरशः अर्धा किलोमीटर जेवढी मोठी लाईन लागते खरेदीसाठी, एवढं त्यांचं.
बरं, तुम्ही अनेक वर्ष बिझनेस करताय, मला वाटतं 25 वर्ष झाली.
बिलकुल.
श्री नेमिनाथ ज्वेलर.
जी.
बरं, या काळामध्ये अशा प्रकारचा सोन्याचा दर कडाडलाय किंवा चांदीचा दर कडाडलाय गेल्या 25 वर्षामध्ये, असं तुम्ही कधी व्यक्तिशः पाहिलेलं आहे का?
हे 2011 साली चांदीमध्ये झालेलं. चांदीचा दर त्यावेळेला 28-30 हजाराच्या किमान ह्याच्यात होता. तो वाढून झालेला 75,000.
अच्छा, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त.
दुपटीपेक्षा जास्त झालेला. आणि त्यावेळी पूर्ण मार्केटमध्ये ही बोंब होती की सोनं चांदी आता 1 लाख होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल. ती आंतरराष्ट्रीय स्तरावर जर बघितलं तर $50 पर्यंत पोहोचलेली. पण त्यानंतर ती येऊन खाली परत 30,000वर बसलेली. हे झालेलं 2011 साली.
आणि त्यानंतर पुन्हा आता $50 प्रति अंश दर पोहोचलेला आहे.
प्रति अंश पण आता यावेळेला $50चा जो बेंचमार्क होता तो क्रॉस होऊन सस्टेन करते. तर कुठे ना कुठे वाटतंय की आता हा एक लेवल झालाय $50चा, चांदी याच्या पुढे याच्यावरतीच राहील.
बरं, तुमच्याकडे जे ग्राहक सोनं किंवा चांदी घ्यायला येतात ते नेमकं काय घेतात? कॉईन आणि लगडी घेतात, म्हणजे बिस्किटं घेतात की दागिने घेतात?
मागच्या काही वर्षात लोकांचं दागिन्यांप्रतीचं जे आकर्षण होतं ते थोडं कमी होत दिसतंय आणि बार्स आणि बुलियन जवळ ते जास्त प्रमाणात परचेस करतायत.
अच्छा, आणि बारला मला वाटतं जास्त पैसे पण मोजावे लागतात.
हो, कारण 24 कॅरेट is purest form, त्याला सर्वात जास्त रेट असतो.
नाही, पण मेकिंग चार्ज वगैरे पण काहीतरी असतो ना तो, म्हणजे बार वगैरे?
थोडाफार बारमध्ये आता जिकडे दागिन्यांमध्ये एक 12 ते 13 टक्क्याचं मेकिंग असतं, तिकडे बार्समध्ये अर्धा एक टक्क्याचं मेकिंग असतं, त्याहून जास्त नसतं.
अच्छा, तुम्हाला कधी वाटलेलं का की अशा प्रकारे, म्हणजे 2-3 वर्षापूर्वी तुम्हाला असं वाटलेलं की चांदी आणि सोन्याचे भाव इतके कडाडतील म्हणून?
नाही, कधीच नव्हतं वाटलं. एवढे कडाडतील एवढं कधी नव्हतं वाटलेलं. एक 10-15% अप्रिशिएशन ठीक आहे, पण यावर्षी जर बघितलं तर सोन्याने साधारण 55 ते 60% अप्रिशिएशन दिलेले आहे आणि चांदीने ऑलमोस्ट 75% अप्रिशिएशन दिलेले आहे. तर हे दिस वॉज not expected.
हा, म्हणजे शेअर मार्केटमध्ये जे लोक गुंतवणूक करतात त्यांना सुद्धा वर्षामध्ये इतका परतावा मिळत नाही, इतका जबरदस्त परतावा सोनं आणि चांदीने दिलेला आहे.
परतावा मिळत नाही. परतावा नाही, नाही. दिलाय, दिलेला.
तुमच्याकडे आता तुम्ही सांगितलं बार आणि कॉईन घ्यायला लोक येतात, दागिन्यांकडे जो कल होता तो कमी झालाय, त्याचं कारण काय म्हणजे?
आजकालची जी जनरेशन आहे, they are more investment oriented. त्यांना कुठे ना कुठे दागिन्याला मेकिंग चार्ज जो लागतो हे वगैरे ते त्यांना घालवायचं नाहीये आणि इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने ते त्यांना असं वाटतं की bars is the best form. तर त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्या कारणाने बार्स आणि बुलियन्स चं डिमांड वाढले.
मला असं वाटतं प्युरिटी हे पण एक कारण आहे, कारण जेव्हा तुम्ही कॉईन किंवा बार घेता तर त्याच्यामध्ये 24 कॅरेटचं तुम्हाला मिळतं, परंतु जेव्हा तुम्ही दागिने घेता त्यामध्ये 12 कॅरेट, 18 कॅरेट, त्याच्यामध्ये अन्य मेटल मिक्स केले जातात. तर ते एक मला वाटतं कारण असू शकतं.
ते आता बऱ्यापैकी आता हॉलमार्क ज्या वेळेपासून आलंय, गव्हर्नमेंटने ज्या वेळेपासून इंट्रोड्यूस केलंय, ही फसवणूक थोडीफार कमी झालेली आहे. पण आताही असे बरेचशी मंडळी आहेत ते असं करतात की तुम्हाला 22 कॅरेट सांगून देतात, पण ते मुळात सोनं असतं 20 कॅरेटच किंवा फोमिंगचे दागिने सोनं म्हणून विकलं जातं आणि ते त्याच्या आतमध्ये कॉपरचे पाईप्स वगैरे असतात. असं बरंच काही चाललंय. मग ते पण लोकांचे एक्सपिरियन्सेस आमच्याकडे आले. लोक येऊन आम्हाला बिल दाखवलेत की आम्हाला बिल दिलं सोन्याचं, पण याच्यात निघालंय कॉपर. असे पण कारण झाले. तर त्या कारणाने पण थोडं दागिन्यांतर्फ वळण लोकांचं कमी झालेलं आहे.
पण ही जी ग्राहकांची फसवणूक होते ती टाळण्यासाठी काय काळजी घेता येईल?
केंद्र सरकारने HUID, hallmark unique identification code असा हा नंबर प्रत्येक दागिन्याच्या मागे स्टॅम्प असतो. तो स्टॅम्प आहे तो ज्वेलर मारत नाही, ती एक इंडिपेंडेंट एजन्सी असते जी केंद्र सरकारने नियम हे केलेली असते आणि ती त्याच्यावर स्टॅम्पिंग करते की ते सोनं मुळात 22 कॅरेट आहे की 18 कॅरेट आहे की 19 कॅरेट आहे, कुठचं कॅरेट आहे, त्याचं स्टॅम्पिंग होतं. मग त्या हिशोबाने ती एक सेफ गार्ड आहे की कुठे ना कुठे तुम्ही जे सोनं घेताय, तुम्हाला सोनार जो कॅरेटचं ते सोनं सांगतोय तो सोनं त्या कॅरेटचंच आहे.
पण ते म्हणजे किती ग्रॅमच्या वर हा स्टॅम्प तुम्हाला मिळतो?
1 ग्रामच्या वर, 1 ग्रामच्या वरच्या दागिन्यांना ते मॅन्डेटरी आहे. 1 ग्रामच्या आतमध्ये मॅन्डेटरी नाही आहे.
आणि जर ज्वेलरने फॉलो नाही केलं तर मग त्याला काय पेनल्टी आहे?
पेनल्टी असं म्हणजे केंद्र सरकारने HUID हे कंपल्सरी केलंय आणि ज्यांनी पण हे फॉलो नाही केलं त्याचं दुकान सील करताच पण केंद्र सरकारने हे ठेवलेलं आहे.
बरं, अलीकडे असं सुद्धा ऐकिवात आहे की जे लोक सोन्याचे बार घेतात किंवा बिस्किटं घेतात किंवा कॉईन घेतात तर त्याच्यामध्ये सुद्धा गडबड असू शकते, भेसळ असू शकते. म्हणजे एक माझ्या ओळखीचा ज्वेलर आहे, त्यांनी सांगितलं की जर तुम्ही सोन्याचं बिस्किट खाली टाकलं आणि खणखण आवाज आला तर ते डुप्लिकेट असण्याची किंवा त्याच्यामध्ये मिक्सिंग असण्याची शक्यता जास्त आहे.
असण्याची शक्यता शक्यता आहे. बरोबर बरोबर.
आणि काय कशा प्रकारे ओळखायचं हे?
आता मी ज्वेलर म्हटलं की हातात आल्याला अंदाज एक येतो, पण एक लेमॅनला ते पटकन लक्षात येणार नाही. मग हे बार्स वगैरे जे पण आपण घ्यावे, आपण कसं एक ज्वेलर आपण एकच ठेवतो, जसं एक डॉक्टर आपण एकच ठेवतो, तसं ज्वेलरी एकच ठेवायचं ज्याच्याकडे तुमचा विश्वास आहे आणि तुमची तिकडे फसवणूक होणार नाही. अशा प्रकारे तुम्ही पर्चेसिंग करू शकता.
नाही, पण ते आता हे जे बनावट सोनं म्हणून आलंय की ज्याच्यामध्ये मिक्सिंग असते, वर प्लेटिंग वगैरे, गोल्ड प्लेटिंग करून ते विकलं जातं किंवा ज्याच्यामध्ये सोन्याचं प्रमाण कमी असतं आणि अन्य धातू जास्त मिसळलेले असतात, ते ओळखण्याचं काय हे असेल? म्हणजे एक तर तुम्ही सांगितलं
दागिन्यांसाठी जर आपण म्हटलो की HUID is the best thing. आणि बारसाठी जर म्हटलं तर असे 2-3 प्लेयर्स आहेत ज्या कंपनीचे मध्ये भेसळ होत नाही. जसे NIBR एक आहे, नॅशनल इंडियन बुलियन रिफायनरी, आणि मी जसं म्हटलं RSBL Riddhi Siddhi Bullion, ह्यांचा माल जो आहे तो एकदम प्युअर असतो, त्याच्यात कुठची प्रकारची भेसळ नसते.
म्हणजे सोन्यामध्ये पण ब्रँड आलेले आहेत.
येस, आलेले आहेत.
आणि ते ब्रँड फॉलो केले तर तुमचा फायदा असतो.
फायदा असतो, बरोबर आहे.
बरोबर आहे. बरं, आता या वर्षी तुम्ही म्हणालात की चांदी 75% वाढली, सोनं जवळजवळ 60% वाढलं. 2026 मध्ये हा ट्रेंड कायम असेल की सोनं चांदी थोडी खाली येण्याची शक्यता आहे?
कुठे ना कुठे या लेवलला सस्टेन होईल मला असं वाटतंय, कारण एवढ्या प्रमाणात वाढल्यावर अजून एवढा परतावा सोनं देईल मला तरी प्रश्न वाटत नाही.
नाही नाही, एवढा परतावा देईल असा माझा प्रश्न नाहीये. वाढेल की नाही, म्हणजे आज जे दर आहेत त्याच्या तुलनेमध्ये दर कमी होतील की वाढतील असा माझा प्रश्न आहे.
इकडे या रेटला थोडंफार सस्टेन होईल आणि थोडेसे कमी येतील हा अंदाज आहे 2026 मध्ये.
2026 मध्ये. परंतु चांदीचे दर ज्या कारणाने वाढत आहेत.
चांदी उलट आहे. चांदीचं जे इंडस्ट्रियल यूज एवढं वाढलंय आणि जे डिमांड आहे त्याच्यासमोर सप्लायचं जे डेफिसिट आहे त्या कारणाने चांदी एक तुम्हाला पुढच्या काळात वाढलेली दिसू शकते.
बरं, आता हा जो सोन्या चांदीचा दर वाढलेला आहे त्याच्यामुळे ग्राहक सफर होतोय तर उघड आहे. म्हणजे त्यांना ज्या गोष्टीसाठी 100 रुपये मोजावे लागत होते त्याच गोष्टीसाठी आता सोन्यामध्ये तो 150 मोजतोय आणि चांदीमध्ये 175 रुपये मोजतोय.
बरोबर आहे.
याच्यामध्ये ज्वेलर सफर झाला का?
ज्वेलर सफर होतो ऑर्डर्सचे बुकिंग घेण्यात. आज आम्ही ऑर्डर्सचे जे बुकिंग घेतो त्यात कुठचाही कस्टमर 60-70%च्या वर ऍडव्हान्स देत नाही. आणि एकदा त्याला रेट बुक करून दिला तर आम्हाला त्याला त्या रेटनेच द्यायचंय. तर कुठे ना कुठे प्रत्येक ज्वेलर, कोणी असो, मी असो की मोठ्यात मोठा ज्वेलर असो, या रेट अप्रिसिएशनमुळे सफर झालाय आणि झालाच आहे.
किती कमी झाले आहेत? म्हणजे जे दागिने तुम्ही गेल्या वर्षी विकत होतात त्याच्या तुलनेमध्ये यावर्षी दर वाढल्यामुळे दागिन्यांची विक्री किती कमी झालेली आहे?
जर वेटेज क्वांटिटी आपण बघितलं तर साधारण 20% फरक पडलाय. सणासुदीच्या काळात समजा आपण 10 किलो मागच्या वर्षी सोनं विकलं असेल तर ते यावर्षी अजूनपर्यंत 7-8 किलोच विक्री झाले. तर कुठे ना कुठे फॉल आहे, रेटचा अफेक्ट आहे.
आज आपण धनतेरसच्या 2 दिवस आधी हा इंटरव्ह्यू करतोय. धनतेरसला एक शुभ शकून म्हणून लोक सोनं विकत घेतात, चांदी विकत घेतात. तर या धनतेरसला रेट इतके कडाडलेले असताना लोक सोनं चांदी विकत घेतील त्याच उत्साहाने, असं वाटतंय तुम्हाला?
धनत्रय हा आपण जे म्हणतो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि कुठे ना कुठे आपल्या एक महाराष्ट्रीयन फॅमिलीमध्ये हे सेंटिमेंट्स आहेत. माझे कस्टमर बेस आहे ते पूर्ण महाराष्ट्रीयन आहे. तर ते एक सेंटिमेंट आहे की काही न हो, थोडंफार सोनं या दिवसाला घरी यावं. मागच्या वर्षी जर मी 1 ग्राम घ्यायचो, 1 ग्रामची किंमत मागच्या वर्षी 8,000 होती. या वर्षी मी अर्धा ग्राम घेईन, 7,000चं घेईन, पण मी घेईन. तर हे एक्सपेक्टेडच आहे की या नवीन दिवसात सोन्याची विक्री चांगली होतेच.
बरं, धनतेरस नंतर विक्री कमी होणार आहे की दिवाळी संपल्यानंतर विक्री आणि दर कमी होण्याची शक्यता आहे?
या नवीन दिवसात बुलियन्सची विक्री जास्त होते आणि त्यानंतर दिवाळी संपल्या संपल्या लग्नसराई सुरू होते. त्यानंतर लोकांचे ऑर्नामेंट्सचे बुकिंग वगैरे सुरू होतात. ऑर्नामेंटचा सेल त्यावेळेला वाढतो.
दागिन्यांचा.
दागिन्यांचा सेल वाढतो.
अच्छा, आता या संपूर्ण काळामध्ये तुम्ही म्हणालात की गुंतवणूक म्हणून लोक या सगळ्या विषयाकडे बघायला लागलेली आहेत, तर त्याच्यामुळे सगळ्या आर्थिक गटातले लोक असतात की एका विशिष्ट गटातले लोक गुंतवणूक म्हणून घेतात आणि बाकीचे लोक दागिने म्हणून घेतात?
नाही, असं काही नाहीये. जे मोठे इन्व्हेस्टर्स आहेत ते मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्ट करतात आणि जे मध्यमवर्गीय इन्व्हेस्टर्स आहेत ते जसे आमच्यासारखे ज्वेलर्सकडे येऊन खरेदी करतात, तोही वर्ग ह्याच्यात आहे. आणि दागिन्यांसाठी म्हटलं तर ज्यांच्या घरी लग्न आहे किंवा ज्यांना अडलेलं आहे ते जास्त बनवत आहेत. बाकी आज जे हौसेने बनवणारे होते लोक, तो थोडासा क्लास कमी झालाय.
आता एक 9 कॅरेटचं सोनं असा एक नवा फंडा आलेला आहे, त्याबद्दल सांगा थोडंसं.
जी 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 मेन तर सोन्याचे जे रेट्स वाढलेत, लोकांचा जो बजेट वाढलाय, त्यासाठी हे इंट्रोड्यूस केलेले आहे. आणि आजकालची जी आपण जेन जी जनरेशन म्हणतो ते याच्यातर्फ आकर्षित आहे आणि it's a good option. Rate wise जर बजेट वाईज कोणाचं बजेट नाहीये 22 कॅरेटचा दागिना घेण्याचं, तर 9 carat is a good option.
म्हणजे ज्याला सोनं घालून मिरवायचं आहे, गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं नाहीये, त्याच्यासाठी 9 कॅरेट हा चांगला ऑप्शन आहे.
मिरवायचं आहे, नाही, बरोबर, ते उत्तम उत्तम ऑप्शन.
किंवा जे लोक ज्यांना आर्थिकदृष्ट्या आजच्या दरामध्ये सोनं घेणं परवडत नाहीये.
पॉसिबल नाहीये, त्यांच्यासाठी is best best option.
अच्छा.
पण हे आताच इंट्रोड्यूस झाल्यामुळे याच्यात फक्त लाईट वेट ज्वेलरीचा कॉन्सेप्ट अजून आलाय. हेवी दागिने अजून याच्यात नाही बनत आहेत, कारण ते मोठे मंगळसूत्र झाले, चैनी झाल्या मोठ्या, याच्यात छोटे छोटे लॉकेट, पेंडंट, चेन्स हे सर्व ऑप्शन अवेलेबल आहेत.
हेवी हेवी म्हणजे नेमकं कोणते? अच्छा. ब्रेसलेट वगैरे, इयररिंग्स.
ब्रेसलेट वगैरे अवेलेबल आहेत. येस, छोटे छोटे ऑप्शन अवेलेबल आहेत. बाकी मोठे दागिने अजून याच्यात अवेलेबल नाहीये.
बरं, तुमच्याकडे म्हणजे हा 9 कॅरेटचा ट्रेंड कधीपासून नेमका सुरू झालेला आहे?
गव्हर्नमेंटने आता महिन्याभर पूर्वीच अप्रुव्हल दिलेलं आहे.
अच्छा.
हा.
मग गेल्या महिन्याभराच्या काळामध्ये असे लोक आले तुमच्याकडे की ज्यांना 9 कॅरेटचे दागिने बनवायचे आहेत?
बघा, दागिने परचेस करण्याचा जो डिसिजन असतो तो घरच्या वडीलचा असतो. एखादा 18-19 वर्षाचा मुलगा येऊन माझ्याकडे दागिने परचेस करेल ती खूप कमी शक्यता आहे.
नाही नाही, त्याच लोकांबद्दल विचारतोय जे परचेस करू शकतात असं काही म्हणजे महिन्याभरामध्ये अशा
हा, नाही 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 असं महिन्याभरामध्ये असं काही फुटफॉल नाही की ज्यांनी समोर येऊन सांगितले की आम्हाला 9 कॅरेटचे दागिने दाखवा, असं काही हे नाही.
मग लोक कोणते परचेस करतात नॉर्मली? 18 कॅरेट करतात, 22 कॅरेट करतात?
22 कॅरेट 916 प्युरिटी आपण जी म्हणतो ते ऑर्नामेंट जास्त परचेस होतात.
अच्छा, म्हणजे महाग असलं तरी लोक प्युरिटीकडे जास्त झुकलेले असतात.
प्युरिटीकडे जास्त झुकलेले असतात. बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हो.
सोनं चांदी बरोबर आता प्लॅटिनम सुद्धा म्हणजे काही लोक यूज करतात दागिन्यांसाठी, म्हणजे ब्रेसलेट असो, कडं असो, अंगठ्या असो, इयरिंग असो. तर प्लॅटिनमच्या बिझनेसवर याचा म्हणजे कितपत?
आज सोन्या चांदीचे जे रेट ज्या प्रमाणात वाढले, प्लॅटिनमचा रेट त्या प्रमाणात वाढला नाही. आणि platinum is also a good option, पण ह्याच्यात कुठचा क्लास आहे? The upper middle class and the higher class. ह्याच्यात हे जास्त जरा घेतात.
प्लॅटिनमला रिसेल व्हॅल्यू असते का?
रिसेल व्हॅल्यू असते, पण सोन्याच्या प्रमाणात कमी. आज तुम्ही एखादा दागिना 100 रुपयाचा घेतला तर त्याला तुम्हाला 90 ते 85 रुपये केव्हाही मिळतात परत. पण प्लॅटिनमला तसं नाहीये. प्लॅटिनमचा 100 रुपयाचा दागिना घेतला तर त्याला परतावा परत 70 रुपयाचाच असतो. हा परतावा जो आहे तो सोन्या चांदीत जास्त आहे, प्लॅटिनम मध्ये एवढा नाही.
अच्छा, म्हणजे प्लॅटिनममध्ये गुंतवणूक करणं हा लॉस आहे.
हा, प्लॅटिनम मध्ये गुंतवणूक करणं लॉस आहे.
बरं, आता ज्वेलरी महाग झालेली आहे, त्यामुळे लोक डायमंडच्या ऑप्शनकडे वळले आहेत अशी चर्चा आहे, खरी आहे का ती?
उलट रिअल डायमंडचा जो बिझनेस आहे तो लॅब ग्रोन डायमंड झाल्यामुळे कमी झालेला आहे. हा, डायमंडचा जो मार्केट अगोदर जो होता तो काही म्हणजे खूप प्रमाणाने कमी झालेला आहे. डिमांड खूप कमी झाली आहे रिअल डायमंडची, लॅब ग्रोनने जे टेक ओव्हर केलंय त्या कारणाने.
येत्या काळामध्ये तुम्ही सांगितलं की 25 वर्षाची तुमच्या ज्वेलरी शॉपची परंपरा आहे. येत्या काळामध्ये हा जो ज्वेलरीचा बिझनेस आहे तो काही प्रमाणात बदलेल किंवा आतापर्यंत ज्या पारंपरिक ट्रेंड्स होते ते बदलतील अशी काही शक्यता, आणि ते जर बदल होतील तर ते कोणते बदल असतील?
बदल मला तरी असं वाटतं की पुढचा जो येणारा काळ आहे तिकडे लाईट वेट ज्वेलरी तरफ लोकांचं जास्त हे असेल. आणि दुसरं जे पारंपरिक लग्नाला जे द्यायचं आहे ते तर लोक घेणारच आहेत. तर एवढा काही बदलाव मला दिसत नाही.
बरं, सोन्याचा संबंध जिओपॉलिटिक्सशी असतो. आता जगभरामध्ये बरंच टेन्शन आहे. जर टेन्शन कमी झालं तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प ते टेन्शन वाढवत असतात, म्हणजे वाढवण्याचं काम अलीकडे तेच करत असतात. बरं, अशा परिस्थितीमध्ये फ्युचरमध्ये सुद्धा सोन्याच्या ज्या किमती आहेत त्या अशाच प्रकारे कडाडण्याची शक्यता कितपत आहे?
मी जसं अगोदर बोललो की कोविडच्या पूर्वी रेट्स वर स्टेबल आणि कोविड नंतर जगभरात बऱ्याच अनसर्टनिटीज वाढल्या आहेत. मग ते रशिया युक्रेनचं कॉन्फ्लिक्ट असो किंवा इस्रायल गाझाचा कॉन्फ्लिक्ट असो, कुठचाही असो, आणि ते पुढच्या येणाऱ्या काही काळात कमी होणारं दिसत नाहीये. तर पुढच्या ह्याच्यात पण सोनं कळेल असाच अंदाज एक आहे.
बरोबर आहे. आणि चांदीबद्दल पण तेच आहे, कारण तुम्ही म्हणालात की चांदीचा जो वापर आहे तो इंडस्ट्रियल मोठा आहे.
इंडस्ट्रियल यूज आहे, तो खूप बऱ्यापैकी वाढलाय, मोठा आहे तो पण.
आणि पुन्हा चांदी जिथे वापरतात तिथे चांदीशिवाय काहीच वापरता येत नाही.
काही ऑप्शन नाही, काही सबस्टिट्यूट नाही त्याला. चांदीच वापरावी लागते.
आणि डिमांड आणि सप्लायचा जर विचार केला
Demand is on a higher side, supply एवढा नाही.
हा, तर त्यामुळे या वर्षीचा ट्रेंड आणि पुढच्या वर्षीचा ट्रेंड याच्यामध्ये मला असं वाटत नाही फार फरक असेल, पण बघू म्हणजे भविष्यवेत्ता मी पण नाही आणि तुम्ही पण नाही आहेत, पण आपण जस्ट वॉच ठेवू शकतो की काय होईल, कसं होईल.
काय होईल, काय नाही.
पण याच्यामध्ये मला असं वाटतं की म्हणजे तुम्ही जे आमच्या प्रेक्षकांना सांगितलं की याच्यामध्ये प्युरिटीवर लक्ष ठेवलं पाहिजे आणि आपली फसवणूक टाळली पाहिजे, कारण जेव्हा ग्राहक इतक्या महागड्या दराने सोनं किंवा चांदी विकत घेणार आणि त्याला जर त्यामध्ये फसवणूक वाटण्यात आली तर त्याचा कष्टाचा पैसा त्याच्यामध्ये जातो.
जातो.
तर त्यामुळे मला असं वाटतं प्युरिटी हा महत्त्वाचा विषय आहे ज्याच्यावर तुम्ही फोकस केलात. चिंतनजी, दिवाळीच्या इतक्या धामधुमीमध्ये तुम्ही वेळ काढून आमच्याकडे आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. नमस्कार.
Thank you.